नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत ड्रीमलँड दुबई या सिरीज मधल्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय, मी आता आहे सिटी चॉईसमध्ये. तर सिटी चॉईस हा आहे सोशल किंग, अक्रम भाई आहेत सोशल. जेव्हा जेव्हा आपण दुबईचे व्हिडिओज बघतो त्यावेळी सगळ्यांना एकच माहिती आहे की दुबईमध्ये iphone आणि ऍपलचे प्रोडक्ट आहेत खूप स्वस्त. तर मी सध्या त्यांच्या शॉपमध्ये आलो आहे आणि अक्रम भाई सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर अक्रम भाई, बस हम बढ़िया.
काय बोलतो, कैसे बरे?
आप ये सुनाओ कि अभी अ, हम लोग इंडिया से आए हुए और यहाँ पे प्राइस जो डिफरेंस है, अभी हमें मैकबुक प्रो और iPhone fourteen pro fifteen pro max कितने में आप ये करोगे?
क्या बात है, तो डराना का बात है यार. मुंबई से आया, इधर डरा रहे.
हम लोग पुणे में रहते.
पुणे का है यार.
तो आप यहाँ पे कितने साल से हो?
हम भी अभी नौ साल हो गया, नाइन इयर्स हो गया.
ओके. तर तुम्ही सगळे जसं की जाणता की अक्रम भाईचा सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग आहे. जो कोणी दुबईला येतो तो एकच मोबाईल शॉप शोधतो, तो म्हणजे सिटी चॉईस. आम्ही ज्यावेळी रस्त्याने विचारत आलो की मला सिटी चॉईसला जायचं, तर प्रत्येक जण रस्त्याचा आम्हाला डायरेक्शन देत होता की तुम्ही इकडून जावा, तिकडून जावा. So everybody knows City Choice. एवढे फेमस व्यक्तिमत्व आहे हे. तर अक्रम भाई, आज आम्ही तुमच्याकडून घेतलेला आहे मॅकबुक प्रो.
MacBook pro.
तो अ, तुम्ही याची किती प्राइस आम्हाला आज ऑफर करताय? किती डिफरन्स आहे इंडियाच्या प्राइसमध्ये आणि याच्यामध्ये?
नहीं, मैं आम इसका प्राइस नहीं बताएगा, त्यांचा प्राइस तुम्ही सांगणार आता.
तर हा जो मॅकबुक प्रो आहे हा साधारणतः आम्हाला इकडे बसलेला आहे, I N R मध्ये मी सांगतो कारण की तुम्हाला सगळ्यांना इझी मध्ये कळेल. तर हा मला इथे बसला एक लाख तीस हजारला.
एक लाख तीस हजार में बैठ गया.
येस.
इसके एक्चुअल प्राइस क्या है इंडिया में?
यस, और इसका इंडिया में हमें मिल रहा है एक लाख सत्तर हजार में. तो मतलब आप मोटा मोटा समझ लो मेरा चालीस हजार रुपए बच गया.
बच गया.
अगर तुम लोगों को कुछ एप्पल का प्रोडक्ट लेना है तो किंवा तुम्हाला काही घ्यायचंय तर इंडिया ते दुबई जी फ्लाईट तिकीट आहे ते अराउंड पंधरा हजार रुपये आहे. तर तुम्ही विचार करू शकता, जर ऍपल प्रोडक्टमध्ये माझे जर चाळीस हजार रुपये वाचणार असतील तर तुम येस, तर तुम्ही सगळे फ्रीमध्ये दुबईला येऊन हे सगळे प्रोडक्ट परचेस करू शकता.
फ्री मध्ये दुबई घूमता है.
तर आजकाल अ, अ, अक्रम भाई, बहुत ज्यादा iphone वाला ये चल रहा है फिफ्टीन प्रो मैक्स, तो अभी yes
जी, fifteen, fifteen pro, fifteen pro max और जो मैकबुक है, लैपटॉप है और एच पी, डेल. और यहाँ पे सबसे जो ज़्यादा डिमांड किया है आप लोग और मैं, मेरा फैमिली बोलो तो YouTube channel, YouTube family के लिए आपको यूट्यूब फैमिली के लिए अभी कैमरा चाहिए, drone, D J I camera, GoPro ten, GoPro eleven, Sony S L R camera, सब चीज एक कॉकटेल जैसा मिलता है अक्रम भाई का बस.
right correct करेक्ट. सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे ऑल इन वन शॉप आहे. असं नाही की फक्त Apple Products त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही जर युट्यूबर असाल किंवा तुम्ही फोटोग्राफीच्या रिलेटेड काही करत असाल तर त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या ॲक्सेसरीज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि महत्वाचं ते पण डिस्काउंटेड प्राइसमध्ये. आणि अजून एक गोष्ट मला सगळ्यात महत्वाची सांगायची आहे ती म्हणजे जर का तुम्ही अक्रम भाईचा व्हिडिओ फॉलो करून येत असाल तर अक्रम भाई स्पेशल तुमच्यासाठी डिस्काउंट देतात. जी काही प्राइस आहे तर त्याच्यावर अक्रम भाई डिस्काउंट तुम्हाला ऑफर करतील.
नक्की नक्की. <laughs>
तर अक्रम भाई, आता आपण जाऊयात मोबाईलवर.
मोबाईलवर कुठला पाहिजे आता सांगा.
iPhone fifteen pro max, fifteen pro max जो आहे, फिफ्टीन प्रो मॅक्स आपल्याला कितीला बसेल?
हो, टू फिफ्टी सिक्स जी बी आहे, पाच हजार तीनशे पन्नास भेटलं.
Two fifty six G B पाच हजार पाच हजार तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास
म्हणजे मी मोठा मोठा सांगतो, जर तुम्ही अप्रॉक्सिमेटली जर इंडियामध्ये कन्वर्ट केला तर एक लाख पाच हजार रुपयाला.
जी,
आणि आत्ता जर तुम्ही मोबाईल जर तुम्ही इंडियामध्ये परचेस करणार असाल तर या मोबाईलची किंमत आहे अराउंड दीड लाख, एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव.
डेढ़ लाख रुपया। बैंक में जाएगा डिस्काउंट विस्काउंट काटेगा तो भी एक लाख चालीस एक लाख पैंतीस हजार रुपये होता है।
करेक्ट करेक्ट. अगर
और ज़्यादा डिफरेंट उधर ही है, बैंक वाला क्या स्कीम डालते हैं पता भी नहीं, पंद्रह हजार रुपये डिस्काउंट देते हैं और क्या क्या होता है इंडिया में पता ही नहीं भाई।
तरी तुम्ही जरी ऑफर अप्लाय केला, एच डी एफ सी कार्डचा वगैरे हे केला तर मोठा मोठा पाच हजार रुपयाच्या आसपास आपल्याला डिस्काउंट मिळतो.
डिस्काउंट
तरी पण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला इंडियामध्ये फिफ्टीन pro max मिळतो आणि त्याचीच इथे प्राइस आहे एक लाख पाच हजार. तर अराउंड थर्टी थाउजंड प्लस आपण इकडे सेव्ह करतोय.
जी।
तर दॅट हे खूप मोठी गोष्ट आहे. तर
आता फिफ्टीन pro max में five one two G B only five two nine zero का रेट है, पाँच हजार दो दोनशे नब्बे।
ओके. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला अजून एक सांगायची आहे, ती म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट पार्ट आहे. जर का तुम्ही दुबईमधून दुबईला येत असाल आणि तुम्हाला इकडे अक्रम भाईकडे आल्यानंतर वाटलं की तुम्हाला मोबाईल अपग्रेड करायचा आहे किंवा नवीन मोबाईल घ्यायचा आहे.
आपको इंडियन कार्ड आपको लेके आना है यहाँ पे। अगर आप लोग सब लोग आने का टाइम क्या होता है, आपको इंडियन करेंसी नहीं लेके आना, दिरहम डॉलर कन्वर्ट करके लेके आए तो सबसे बेटर। अजून क्या है, इंडिया का कोई भी कार्ड लेके आएगा तो यहाँ पे two point three percent charge होता है, और दिरहम डॉलर कन्वर्ट करके लेके आए तो सबसे बेटर है, आपको एक्स्ट्रा कोई चार्जेस नहीं है।
करेक्ट
अगर इसमें सब में प्लस फाइव परसेंट टैक्स भी है तो वो भी आपको एयरपोर्ट पे मिलेगा।
करेक्ट
और सब में आपको क्या होता है, सब जापान का है और बहुत सारे यूट्यूबर इधर आते हैं, आजू बाजू में वीडियो बनाते हैं, लेकिन सब लोग क्या करते हैं, सबसे कम प्राइस डालते हैं, वो चाइना प्रोडक्ट है। ये एप्पल में क्या होता है, हम लोग जो सेल करते हैं ओनली जापान, और यूट्यूब में सब लोग चाइना का प्राइस समझ के अरे अकरम भाई का प्राइस बहुत ज़्यादा है भाई, सौ डेढ़ सौ रुपये ज़्यादा है।
करेक्ट करेक्ट. हा,
ये वो ऐसा चीज़ भी आपको चाहिए तो मैं ही दिला देगा उससे भी कम रेट में, लेकिन हमारे पास रिटर्न टिकट नहीं है।
करेक्ट
हम हम देते हैं रिटर्न टिकट। एक बार ये बंदा आया, ये फैमिली टिकट दे रहे हैं, अभी आइटम देने का फैमिली टिकट कैसा दे रहे हैं, इसको अगर अच्छा लगा, छह महीने तक यूज किया अच्छा लगा, ये बोलेगा अरे भाई दुबई जाता तो अकरम भाई के पास जाओ, इसको बोलते हैं फैमिली टिकट।
करेक्ट
बाकी क्या सब वन वे टिकट है, एक बार आया गया निकल गया, चालू पड़ गया, कोई उसका जवाबदारी नहीं।
करेक्ट
अगर कुछ भी प्रॉब्लम रहेगा तो अकरम भाई इसके लिए बैठा हूँ, क्योंकि हम जेन्युइन प्रोडक्ट सेल करने में मजा आता है।
राईट राईट. तर म्हणजे तुम्ही याच्यावरून एक समजून घ्या की नावातच सर्व काय आहे. सिटी चॉईस म्हणजे ट्रस्ट. जर का तुम्ही इकडे येत असाल तर तुम्हाला ऍपलचे जेन्युअन प्रोडक्ट मिळतात आणि सगळ्यात महत्वाचं विथ बिल, येस, आणि विथ इंटरनॅशनल वॉरंटी.
इंटरनेशनल बाउंड्री है।
म्हणजे सगळ्यात महत्वाचं ते आहे, जरी तुम्ही इंडियामध्ये गेला आणि उद्या तुमच्या फोनला किंवा ऍपल प्रोडक्ट्सला काही इश्यू झाला तर तुम्ही त्या with the help of that bill तुम्ही सगळ्या गोष्टी क्ली क्लेम करू शकता.
इधर दुबई में क्या होता है, सबसे ज्यादा अभी जो दुकान वाला चालू किया सेकंड हैंड बेचने का, सब लोग सेकंड हैंड के पीछे पड़ा है और दुनिया भर का वीडियो डालते हैं।
राईट
पब्लिक को इधर उधर घुमा लेते हैं.
राइट
लेकिन आपको बचना है, आपको अगर जेन्युइन पीस, न्यू पीस लेना है तो आपको सिटी चॉइस जैसा बहुत सारा शॉप है, आपको वहां से भी ले सकते हैं. ये नहीं बोलता मेरे दुकान पे आके लो, आपको सौ दुकान में आपको प्राइस चेक कर सकते हैं. उसके बाद में आपको क्या करना है, आपको कौन सा प्राइस, किसका प्राइस अच्छा है, उधर जाके ले लो.
करेक्ट
लेकिन आपको दुबई में आने का वक्त क्या है, घूमना फ्री है भाई.
राइट. तर अक्रम भाई, लास्ट क्वेश्चन, तो अभी आपके पास एक्सचेंज फैसिलिटी अवेलेबल है क्या?
यस yes yes definitely definitely
जैसे अभी किसी बंदे के पास iphone का पुराना मॉडल है और अगर वो अगर इधर आता है और उसका मन बनता है.
हाँ, दे देते दे देते अगर सही कंडीशन देगा तो हम लेते हैं. अच्छा, ये सब बात पता है, लेकिन iPhone fifteen pro का कौन बताएगा प्राइस?
करेक्ट. तो सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो की मी आणि भूषण दोघेही आज इथे प्रेझेंट आहोत आणि तुम्हाला जसं की माहित आहे, भूषणकडे आणि माझ्याकडे दोघांकडेही फोर्टीन प्रो मॅक्स आहे.
यस,
तर आज आम्ही दोघेही मोबाईल अपग्रेड करतोय fourteen pro max to fifteen pro max. तो अक्रम भाई, क्या ऑफर करोगे हमें?
अभी fifteen pro max आपको वन ट्वेंटी जी बी मिलेगा only three six five zero and two fifty G B मिलेगा four zero five zero.
Okay
Fifteen pro five one two G B मिलेगा आपको फोर सेवन नाइन जीरो. अगर किसी को fifteen pro max में वन टी बी चाहिए तो वो भी आएगा आपको फिफ्टी एट हंड्रेड.
ओके
अगर आपको किसी को मैकबुक चाहिए, लैपटॉप चाहिए, सब आपको यहाँ पे मिल जाएगा. और क्या बताना है बताओ बिंदास.
yes last, अभी सबसे इम्पोर्टंट पार्ट की अ, अक्रम भाईनी जे काही प्राइस सांगितले, that is excluding VAT.
बात
ज्यावेळी तुम्ही इकडे येता तर आपण सगळे टुरिस्ट आहोत, आपण फिरायसाठी इकडे आलेलो आहोत, त्यामुळे जो काही वॅट देतो शॉपला वाईल म्हणजे परचेस करताना बिलावर अक्रम भाई सगळ्या डिटेल्स व्यवस्थित मेन्शन करून देतात. आणि ज्यावेळी तुम्ही एअरपोर्टला रिटर्न जायसाठी जाता तर तिकडे वॅटसाठी रिफंडसाठी खूप सारे मशीन्स किंवा त्यांचं एक स्पेसिफिक ऑफिस आहे तिकडे.
वो भी आपकी इसी में बताया यूट्यूब पे कैसे ये रिफंड करते हो, वो सब बता देगा आपको.
करेक्ट करेक्ट करेक्ट. तो अ, अक्रम भाईनी एक स्पेसिफिक व्हिडिओ पण बनवलाय की तुम्हाला रिफंड कसं करायचं, तर तुम्ही त्यांच्या चॅनलला जाऊन पण व्हिजिट करू शकता. त्या चॅनलवर पण बऱ्याच गोष्टी आहेत आणि अक्रम भाई त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला डेली अपडेट्स देत असतात, जसं की कस्टमर फीडबॅक, त्यांना कसं वाटलं, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी ते डेली अपडेट करत असतात. जर का तुम्ही दुबईला यायचा प्लॅन करत असाल तर अक्रम भाईचा व्हिडिओ बघून नक्की या, जेणेकरून तुम्हाला जर iphone घ्यायचा असेल तर करंट प्राइस काय आहे iPhoneची दुबईमध्ये या गोष्टीच्या डिटेल्स मिळतील आणि अकॉर्डिंगली तुम्ही कॅश कॅरी करा.
लेकिन आपको लेकिन आपको एड्रेस तो पता चलना चाहिए ना. City choice bar Dubai, Meena Bazaar opposite Australia hotel का बिल्कुल सामने है.
yes,
लेकिन आपको प्राइस क्या जानकारी चाहिए तो ये नंबर भी आपको यूज कर सकते हैं, plus nine seven one five zero five four eight four double nine seven. Just WhatsApp करने का, आपको क्या प्रोडक्ट चाहिए आप मेंशन करो, वो हिसाब से आप, आपको प्राइस भी अपडेट करते रहेगा.
करेक्ट. आणि हे सांगायला विसरू नका की आम्ही तुमचा व्हिडिओ बघून आलोय, त्याच्यामुळे अक्रम भाई तुम्हाला थोडं स्पेशल डिस्काउंट देतील.
<laughs> काय नाही, काय टेन्शन नहीं.
सो अक्रम भाई, thank you so much for your time. हम बहुत हॅपी है. खूप खूप सपोर्टिव्ह माणूस आहे, म्हणजे एकदम हेल्पफुल आहे. आम्ही आलो, त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी इमिडिएट अप्रुव्हल दिलं. तर आता आम्ही आज त्यांच्याकडून परचेस केलं आहे मॅकबुक प्रो एम थ्री आणि फिफ्टीन प्रो मॅक्स, दोन मोबाईल, एक भूषणचा आणि एक माझा.
तर stay tuned, stay updated. Thank you so much. Don't forget to subscribe Travel with I T Guys. Thank you so much Afroz भाई.
Thank you. सब फॉलो करो और शेयर करते रहना. बाय.
येस.